नमस्कार, गीत मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
विठुरायाच्या लग्नाला ओली हळद पाठवली, विठुरायाच्या लग्नाला ओली हळद पाठवली, ओली हळद पाठवली न रुक्मिणी नवरी नटली, ओली हळद पाठवली न रुक्मिणी नवरी नटली. विठुरायाच्या लग्नाला ओली हळद पाठवली, ओली हळद पाठवली न रुक्मिणी नवरी नटली, ओली हळद पाठवली न रुक्मिणी नवरी नटली. विठुरायाच्या लग्नाला ग आले वऱ्हाडी कोण कोण, विठुरायाच्या लग्नाला ग आले वऱ्हाडी कोण कोण, आले वऱ्हाडी कोण कोण. शंकर पार्वती संगे घेऊन आले गजानन, शंकर पार्वती संगे घेऊन आले गजानन. या रामाच्या सीतेला हनुमानानं भेटवली, या रामाच्या सीतेला हनुमानानं भेटवली. ओली हळद पाठवली न रुक्मिणी नवरी नटली. विठुरायाच्या लग्नाला ओली हळद पाठवली, ओली हळद पाठवली न रुक्मिणी नवरी नटली. विठुरायाच्या लग्नाला ग आले सवासीन कोण कोण, विठुरायाच्या लग्नाला ग आल्या सवासनी कोण कोण. जनाई मीराई मुक्ताई तिघे जण, जनाई मीराई मुक्ताई तिघे जण. गर्दी भक्ताची या सजना या लग्नात जमली, गर्दी भक्ताची या सजना या लग्नात जमली. ओली हळद पाठवली न रुक्मिणी नवरी नटली, ओली हळद पाठवली न रुक्मिणी नवरी नटली. विठुरायाच्या लग्नाला ओली हळद पाठवली, ओली हळद पाठवली न रुक्मिणी नवरी नटली. चोकोबा तुकोबा आले दिंडीला घेऊन, चोकोबा तुकोबा आले दिंडीला घेऊन. नामदेव गोरोबा मिळून करती भजन, नामदेव गोरोबा मिळून करती भजन.
या शालू कवीला कशी दिनाई आठवली, या शालू कवीला कशी दिनाई आठवली. ओली हळद पाठवली न रुक्मिणी नवरी नटली. ओली हळद पाठवली न रुक्मिणी नवरी नटली. विठुरायाच्या लग्नाला ओली हळद पाठवली. विठुरायाच्या लग्नाला ओली हळद पाठवली. ओली हळद पाठवली न रुक्मिणी नवरी नटली. ओली हळद पाठवली न रुक्मिणी नवरी.